Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आज गव्हाच्या पिठापासून आपण पौष्टिक असा पदार्थ तयार करणार आहोत. एक वाटी मी साजूक तूप घेतलेलं आहे आणि तूप जे आहे ते आपण लागेल तसं वापरत जाणार आहोत. तर इथे मी दोन मोठे चमचे साजूक तूप काढून घेतलेलं आहे. तूप विरघळलं की त्यामध्ये आपण रवा घालणार आहोत अर्धा कप. रवा तुपामध्ये आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि सतत हलवत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. इथे मी पुन्हा एक चमचा तूप घातलेला आहे. रवा तुपामध्ये छान फुलून आला पाहिजे इथपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपण सुरुवातीला रवा भाजून घेतलेला आहे. आता बघा तुपामध्ये छान हा फुलून आलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत गव्हाचं पीठ. तर इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे आणि आता हे गव्हाचं पीठ रव्यासोबतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटं गव्हाचं पीठ मी हे भाजून घेतलं. त्यानंतर एक चमचा तूप आपण ह्यामध्ये घातलेलं आहे. तर असंच तीन चार तीन चार मिनिटांनी आपण तूप घालत जाणार आहोत. ह्यामुळे काय होतं, पीठ जे आहे ते छान असं रवाळ बनतं आणि छान भाजलंही जातं. तर आता तुम्ही बघू शकता पिठाचा रंग जो आहे तो छान बदललेला आहे. तर इथे मी पुन्हा एक चमचा तूप घातलेला आहे आणि पुन्हा आपण ह्याला छान असं गुठळ्या मोडत मोडत भाजून घेणार आहोत. गव्हाच्या पिठाचा रंग अगदी बिस्किट कलरसारखा यायला पाहिजे इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी पाव कप दूध घेतलेलं आहे. त्यामधलं अर्ध दूध मी ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं परतून घेतल्यानंतर पुन्हा अर्ध दूध घातलेलं आहे. तर पाव कप दूध संपूर्ण मी घातलेलं आहे आणि इथे मी दोन ते तीन चमचे मलाई घेतलेली आहे. दुधावरची जी साय असते ती मी जमा करून ठेवलेली फ्रीजमध्ये, त्यामुळे ती घट्ट आहे. मलाई घालणं हे ऑप्शनल आहे, पण जर असेल घरामध्ये तर अवश्य घाला. ह्यामुळे हा पदार्थ खूप चवदार बनतो. आता हे पीठ जे आहे ते थोडंसं घट्ट झालेलं आहे, त्यामुळे गुठळ्या मोडत मोडत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. इथे दूध आणि मलाई आपल्याला दोन्ही व्यवस्थित ड्राय करून घ्यायचे आहेत, त्यामुळे लाडू खराब होत नाहीत. तर आता हे पीठ तयार झालेलं आहे. एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि थंड करत ठेवलेलं आहे. उरलेलं जे तूप आहे ते मी कढईमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. दोन मोठे चमचे पिस्ता आणि दोन मोठे चमचे काजूचे तुकडे मी इथे घालून घेतलेले आहेत आणि थोडेसे फ्राय करून घेतलेले आहेत. ह्यानंतर उरलेल्या तुपामध्ये मी गूळ काढून घेतलेला आहे. गूळ मी अर्धा कप घेतलेला आहे आणि तो बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही जर कमी गोड खात असाल तर गूळ थोडासा कमी केला तरीसुद्धा चालू शकतो. त्यानंतर इथे मी गुळामध्ये दोन मोठे चमचे पाणी घालून घेतलेलं आहे. ह्यामुळे काय होतं, लाडू आपल्याला शेवटपर्यंत व्यवस्थित बांधता येतो. आता बरेच जण म्हणतात की पाणी घातल्याने लाडू खराब होतात, तर दोन चमचे पाणी घातल्याने काही लाडू खराब होत नाही. फक्त त्यासाठी एकच करायचं आहे की गुळाला आपल्याला एक उकळी घ्यायची आहे. जर तुम्ही गूळ कच्चाच ठेवला तर मात्र लाडू खराब होऊ शकतात. इथे मी एक उकळी गुळाला घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता.
ह्यामुळे लाडू बिलकुल खराब होत नाही. आता ड्रायफ्रूट्स मी घालून घेतलेले आहेत आणि इथे मी पाच ते सहा वेलची घेतलेली आहेत हिरवी आणि ती खलबत्त्यामध्ये ठेचून घेतली आहे. त्यासोबत थोडंसं साखरही ठेचून घेतलेली आहे आणि हे मी सर्व घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तर ह्या लाडूमध्ये आपण दूध वापरलेलं आहे, मलाई वापरलेली आहे, पाणी वापरलेलं आहे, त्यामुळे हे लाडू महिनाभर टिकत नाही, पण दहा बारा दिवस व्यवस्थित टिकतात. गूळ आपण विरघळवून घेतला तो आपण घालून घेऊया. थोडासा गूळ मी बाजूला ठेवून देते, आवश्यकता वाटली तर आपण घालून घेऊया. तर आता इथे मी सर्वच गूळ घालून घेते आहे. सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलं आणि सर्व गुळाचा वापर आपण केलेला आहे. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया आणि गरम गरम असतानाच आपण ह्याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. हे लाडू खूप पौष्टिक तयार होतात. तर आता हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण लाडू वळून घ्यायचा आहे. अगदी झटपट हे लाडू तयार होतात आणि लाडूही छान बांधला जातो. तर आता माझा पहिला लाडू तयार झालेला आहे. असेच मी सर्व लाडू तयार करून घेते. घरात लहान मुलं असली की मधल्या वेळेत खाऊ मागतात, तर त्यांच्यासाठी हा उत्तम खाऊ आहे, पौष्टिक आहे आणि विशेष म्हणजे सुपर सुपर टेस्टी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करू शकता, काही कमेंट्स असेल तर लिहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत take care and bye bye.